ढोणेवाडी कुस्ती मैदानात पैलवान उमेश जाधवने पैलवान संतोष नागरमुन्नोळीस डंकीवर केले चितपट. ढोणेवाडी, तालुका निपाणी येथील ग्रामदैवत श्री लक्ष्मी देवीच्या यात्रेनिमित्त घेण्यात आलेल्या निकाली जंगी कुस्ती मैदानात प्रथम क्रमांकाच्या कुस्तीमध्ये ढोणेवाडीचा पैलवान उमेश जाधवने नागरमुन्नोळीचा पैलवान प्रथमेश नागरमुन्नोळीस उलटी डंकी डावावर चितपट करून कुस्ती शौकीनांच्या डोळ्याचं पारणे फेडले. दोन क्रमांकाच्या कुस्तीत बोरगाववाडीचा पैलवान प्रताप पाटील याने व्यंकोबा मैदान तालीमचा पैलवान रोहित मोढोळे यास घिस्सा डावावर पराजित केलं. कुस्ती पाहण्यासाठी नागरिकांची मोठी गर्दी झाली होती. तीन क्रमांकाच्या कुस्तीत पैलवान फरदीन जमादार याने बेनाडीचा पैलवान आर्यन शेवाळे यास घुटना डावावर हरवलं. चार नंबरची कुस्ती व्यंकोबा मैदान इचलकरंजीचा पैलवान पारस कुमटोळे व हुपरीचा पैलवान प्रसाद पुजारी यांच्यात बरोबरीत झाली. 5-5 क्रमांकाची कुस्ती भिवशीचा पैलवान महादेव पाटील व रेंदाळचा पैलवान करण पुजारी यांच्यात अटीतटीची झाली. शेवटी पंचांनी कुस्ती सोडवली. पैलवान संदेश खोत, बाळू लोहार, सुजल नागराळे, ओमकार सावंत, अथर्व कांबळे, प्रज्वल पाटील, सोनू दुगाणे यांनी कुस्तीमध्ये यश मिळवलं. या कुस्ती मैदान उद्घाटन प्रसंगी प्रथमतः हनुमान प्रतिमेचं पूजन ग्रामपंचायत उपाध्यक्ष संतोष हिरेकुडे यांनी करून पुष्पहार अर्पण केला, तर श्रीफळ ज्येष्ठ नागरिक श्रीपती माळी यांनी वाढवला. यावेळी यात्रा कमिटी, ग्रामपंचायत सदस्य व मान्यवरांची प्रमुख उपस्थिती होती. पंच म्हणून आनंदा निकम, मारुती चव्हाण, प्रशांत मेक्कळके, बाबासाहेब निंगनुरे, बाबासो दुगाणे यांनी काम पाहिलं. यावेळी यात्रा कमिटीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व सदस्य, ग्रामपंचायत सदस्य, मान्यवर, देणगीदार उपस्थित होते.